ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स vita. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स vita. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर khanapur vidhansabha मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी श्रेयश भवन vita येथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक काय म्हणाले पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे 48 पैकी 31 खासदार निवडून आले. येत्या ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. khanapur vidhansabha मतदारसंघामध्ये विशाल पाटील यांना 92,459 तर चंद्रहार पाटील यांना 16,976 मतं मिळाली. विशाल पाटील यांनी काँग्रेसच्या सहयोगी सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. दोघांचे मिळून जर मतं विचारात घेतली तर जवळजवळ 1,12,000 मतदान हे महाविकास आघाडीला झालेलं आहे आणि त्याच्या विरोधात mahayuti किंवा भाजपला 75,000 मतदान झालेलं आहे. त्यामुळे जवळजवळ 35,000 मतदान हे महाविकास आघाडीला या मतदारसंघामध्ये जास्तीचं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत महाविकास आघाडीनं ही निवडणूक लढवत असताना महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी एकत्रित निवडणूक लढवण्याचा नुकताच मुंबईमध्ये निर्णय जाहीर केला आणि त्यामध्ये सक्षम उमेदवार महाविकास आघाडीच्या वतीने देण्याची भूमिका तिन्ही पक्षांनी एकत्रितपणाने घेतलेली आहे. आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे aatpadi आणि khanapur तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, राज्य प्रदेशचे प्रतिनिधी यांची एकत्रितपणानं आम्ही जवळजवळ बैठक घेतली. 2-2.5 तास सर्व निवडणूक, दोन्ही निवडणूक, पुढच्या काय भूमिका या संदर्भात चर्चा केली आणि सर्वांनी आमचा एकमतानं असा विचार झाला की हा मतदारसंघ पूर्वीपासून यशवंतराव चव्हाण आणि Sharad pawar साहेब यांच्या विचाराचा मतदारसंघ आहे. यापूर्वी या मतदारसंघातून समाजवादी काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल याच्या विचाराचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत आणि Sharad pawar आणि जयंत पाटील साहेब यांच्यावर प्रेम करणारे, यशवंतराव चव्हाण साहेबांच्यावर प्रेम करणारे, RR पाटलांच्यावर प्रेम करणारे लोक या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं प्रमुख कार्यकर्ते म्हणून काम करतात. काही कारणानं वेगवेगळ्या पक्षात किंवा वेगवेगळ्या विचारात जरी ती मंडळी असली तरी या सर्व लोकांच्यावर प्रेम करणारी मंडळी आहेत. त्यामुळं जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हा मतदारसंघ लढवण्याचं ठरवलं तर या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही निश्चितपणानं हा मतदारसंघ मध्ये यश मिळवू शकू अशा पद्धतीचा चर्चा आमची झालेली आहे. आमच्या सर्वांचं एकमतानं आज असं ठरलं की आमचं एक संयुक्त शिष्टमंडळ जयंत पाटील साहेब, सुमनताई, अरुण अण्णा आणि Sharad pawar साहेब यांना येत्या काही दिवसामध्ये जाऊन भेटून हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसनं लढवावा आणि महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ आपल्याकडे घ्यावा अशा पद्धतीची विनंती करण्याचा निर्णय.
यावेळी बोलताना आनंदराव पाटील म्हणाले, हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षालाच मिळावा अशी मागणी शरदचंद्र पवार आणि जयंतराव पाटील यांच्याकडे करणार आहे. ते जो उमेदवार देतील त्यांना आम्ही ताकदीने निवडून आणणार. या पत्रकार परिषदेस सुशांत देवकर गैरहजर असल्याचे विचारले असता ते गैरहजर का आहे त्याचे कारण माहीत नसल्याचे सांगण्यात आले.
त्याच्यात राजकारणामध्ये किती पक्ष फोडायचा प्रयत्न केला, सगळे आमचा राष्ट्रवादी फोडला, शिवसेना फोडला, भली शेवटच्याला काँग्रेस फोडली आणि हे सगळं झालं म्हणून मनसे जोडीला घेतली आणि त्याच्यातनं जे निर्माण झालं ते अगदी सगळा समुद्र ढवळून काय काढलं तर ह्या सगळा त्यांचा करून, त्यामुळे उमेदवाराची आम्हाला चिंता नाही. जो उमेदवार आमच्यात ठरल, आमच्यात उमेदवाराच्या बाबतीत काही नाही, जो आमचा पवार साहेब आणि जयंत पाटील ज्याला वोट करून धरतील तो उमेदवार निवडून आणायचा आमचा आज एकमुखानं ठरलेलं आहे. आणि काही झालं तरी हा मतदारसंघ स्थापनेपासून राष्ट्रवादीकडे आहे आणि पवार साहेबांच्या विचारात आहे, त्या विचाराकडे ठेवायचं आमचं ठरलेलं आहे.
aatpadi ला उमेदवारी मिळणार का यावेळेला?
हा aatpadi आणि khanapur वाद करण्यापेक्षा आपण सगळ्यांनी ह्या मतदारसंघातले प्रश्न काय आहेत, हा मतदारसंघ जरी aatpadi khanapur एक संघ असला तरी याच्यातली जी आज आमच्या पुढं काय शेतकऱ्यांचा भयानक मोठा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे, सगळ्या सगळ्या मतदारसंघातले आज शेतमालाला दर नाही आणि तरुणांना रोजगार नाही, इतकी प्रचंड बेकारी आहे. आणि या याच्यापेक्षा हे करत असताना आमच्या पुढं आहे कोण सोडवल, तर या सगळ्याला शक्ती आणि ताकद देणारं आमचं नेतृत्व आहे Sharad pawar साहेब आहेत. आणि पवार साहेबच या भागात उमेदवार नेतृत्व करणार, कुणी जरी तिथं आम्ही तुम्ही इच्छुक हे झाला तरी एक मतानं आमचं ठरलेलं आहे की या मतदारसंघामध्ये काही झालं तरी राष्ट्रवादी एकसंघपणे आणि पवार साहेबांचे विचार या मतदारसंघात रुजवाय जे आणि तो उमेदवार विजयी करायचा.
गेल्या
लोकसभेला किंवा मागच्या ह्याच्यात आपण बघितले बऱ्याच वेळा या मतदारसंघात सुद्धा आयत्या वेळी कोणतरी प्रवेश करता आणि प्रत्येक पक्षात असं सुरू आहे, म्हणजे हे काय फक्त राष्ट्रवादी पुरतं नाही.
नवा चेहरा.
आता त्या संदर्भात तुमचं काय धोरण आहे? नवीन एखादा सक्षम उमेदवार जर तुमच्याकडे आला तर तुम्ही त्याचा विचार करणार नाही, किंवा तुम्ही इथली स्थानिक राष्ट्रवादी म्हणून तुमचं धोरण काय?
म्हणजे आज आमचे प्राथमिक मागणी राहील की जे आतापर्यंत निष्ठावंत आहेत त्यांचाच हा शक्तीने विचार करावा. आणि याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण जिवंत राहायचं असेल, आपले विचार जिवंत ठेवायचे असतील, आपल्याला खरोखर जर आपला पहिला मुद्दा काय, तर आमच्या भागातला पहिला मुद्दा हा शेतकऱ्यांच्या प्रचंड अडचणी आहेत, त्यांच्या शेतीमालाला दर नाहीत, अनेक प्रश्न आहेत. आता काही गोष्टीमध्ये ते सोडवायचे झाले तर शरद पवाराशिवाय कोणी सोडवू शकणार नाही आणि तो जो निर्णय घेतील ते या मतदारसंघाच्या हिताचाच निर्णय घेतील. त्यामुळं बाहेरचा आतला करायचा विषयच येत नाही आणि सगळे सक्षम आहेत मतदारसंघामध्ये. असं काही एकच नाही की आमच्या khanapur तालुक्यामध्ये सक्षम आहेत, aatpadi तालुक्यामध्ये vidhansabha लढवायला सक्षम आहेत. फक्त माणूस कधी होतो त्याला ज्यावेळी तो उजेडात चर्चेत येईल आणि त्यावेळेला तो उमेदवार आमचा सगळ्याच ठरलेला आहे की कुणी असला तरी आम्ही शरद पवारांना, जयंत पाटलांना मानून तेच स्वतः उमेदवार आहेत असं त्यांच्या विचारानं आम्हाला हे करायचं आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणून आमचा हा विचार आहे, ह्याच्या बाबतीत कुठलाही नाही, जो देईल तो आम्ही यावेळी निवडून आणणार.
तुमच्या पक्षातून सुशांत देवकर यांचं नाव चर्चेत होतं, पण ते आज अनुपस्थित आहेत, उपस्थित नाहीत आज.
सोबतच आहेत का?
नाही, कदाचित ते आज गैरहजर असतील का असतील त्याचं काय आता मला आता काय माहीत नाही ते किंवा कुठं काय तर असेल, पण तरी सुद्धा कोणी इच्छुक असला तरी त्याचा निर्णय घेणारा आमच्याकडे नेतृत्व सक्षम आहे.
आम्ही कोणी जरी म्हटलं, आता मी म्हटलं किंवा सादिकबाई म्हटले आमचे किंवा मुळीक बापू आहेत, हनुमंतराव आहेत, हे या मतदारसंघाची जिल्ह्याची जाण असणारे जयंत पाटील आमचं सक्षम नेतृत्व आहे. त्यांच्या आज तुम्ही बघताय आमच्या राष्ट्रवादीची इतकी पडझड झाली असताना आमचे 40 आमदार अजितदादा गेले ज्याच्या ह्याच्यात, आणि हे सगळे असताना आमचे 4 खासदार आले. पण त्यानंतर जे आमचे सगळे हे झाले आणि हे सगळे सोडून गेल्यानंतर सुद्धा 8 आले आणि अगदी 2चा अगदी आमचा सातारची जागा तर अगदी चिन्हाच्या घोळामुळे आमची गेली. त्यामुळं असं काही नाही आमच्याकडे एवढ्या कमी जागा देऊन सुद्धा, आणि त्यामुळं आमचा aatpadi khanapur मतदारसंघ इथं आहे, कोणी जरी उमेदवार झाला तरी तो प्रत्येकजण आम्ही उमेदवार. आणि
यावेळी बोलताना हनुमंतराव देशमुख म्हणाले, महाविकास आघाडीतून उमेदवार कोणीही असू दे, आमचे टार्गेट एकच आहे, महायुतीच्या उमेदवारास हरवणे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारास ताकदीने निवडून आणणार.
या मतदारसंघामध्ये khanapur आटपाडीचा जर इतिहास बघितला तर आता ज्याप्रमाणे सांगितलं बापूंनी की हा Sharad pawar साहेब आणि जयंत पाटलांच्या विचारांचा मतदारसंघ आहे, आर.आर. आबांच्या विचाराचा मतदारसंघ आहे. आणि यावेळेला आम्ही ठामपणानं असं ठरवलंय की तिकिटासाठी कुणीच भांडायचं नाही, मागणी करायचं तर ते जयंत पाटील साहेबांच्याकडे करायचं, पवार साहेबांच्याकडे करायचं, आणि ज्या उमेदवाराला तिकीट दिलं जाईल त्याचा प्रचार आम्ही सगळ्यांनी तनुमन धनाने आम्ही करणार असं ठरलेलं आहे. राहिला प्रश्न तुम्ही हे आघाडीच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा गट असेल आणि काँग्रेस, आता हा मतदारसंघ आम्ही ठामपणानं मागतोय, आम्हाला मिळणार याची आम्हाला खात्रीच आहे. पण जरी हा मतदारसंघ मित्रपक्षाला मिळाला, आणखीन उमेदवार त्यांचा काँग्रेस असेल, शिवसेनेचा असेल, आणखीन कोण असेल, तो आपल्या पार्टीचा आयात उमेदवार नको आहे, पण आपल्या त्या आघाडीचा असेल तर ठामपणानं आम्हाला त्यांचा प्रचार करावाच लागेल आणि त्यांना निवडून आणावं लागेल. आमचं टार्गेट एकच आहे की भाजपचा उमेदवार किंवा त्यांचा जो भाजप युतीचा जो आहे, म्हणजे त्यांचा शिंदे गट आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे आणि भाजप आहे, या महायुतीचा जो उमेदवार असेल त्यांना पाडणे हे एवढं आमचं अंतिम टार्गेट असणार आहे. आणि या मतदारसंघाचा इतिहास आहे की या मतदारसंघामध्ये आतापर्यंतचा इतिहास बघितला तर कोणाला निवडून आणायचं हे कधीच एकमत झालेलं नाही आतापर्यंत, पण कुणाला पाडायचं याच्या बाबतीत मात्र एकमत होतं आणि ते ठरलेलं आहे की यावेळेला निश्चितपणानं महायुतीचा उमेदवार पाडणं एवढं एकमेव टार्गेट आमच्या सगळ्याचं आहे. उमेदवार आयात करायचा का आणखीन काय करायचं हा निर्णय सृष्टी घेणार आहे. पण आज सामान्य कार्यकर्त्याला किंवा जे khanapur aatpadi मतदारसंघातले जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, त्यांना तिकीट मिळालं तर त्यांच्या म्हणजे जे काय कोणाचं नाव घेतील त्यांच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहण्याचा निर्णय आज आमच्या ह्या कार्यकारिणी बैठकीत घेण्यात आला.
यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, बबनराव हसबे, रावसाहेब पाटील, आनंदराव पाटील, माणिकतात्या पाटील, किसनराव जानकर, हनुमंतराव देशमुख, ॲडव्होकेट संदीप मुळीक, सादिक खटीक, हरिभाऊ माने, संतोष जाधव, विजय पाटील, जालिंदर कटरे, विष्णुपंत पाटील, दत्ता यमगर, बाळकृष्ण यादव, अजित जाधव, सुवर्णा पाटील, भूमी कदम, नानासाहेब मंडलिक, यशवंत साळुंखे, डॉक्टर शिवाजी गुजर, सुरेश पाटील, महेश कुपाडे, महेश फडतरे, मनोहर चव्हाण, पद्माकर यादव, निखिल गायकवाड, विशाल पाटील, सचिन मेटकरी, रवी लांडगे, शंकर गळवे आदी उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.